नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आज बाजार बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. गेले सात ते सात आठवड्या आठवड्याचा जो बाजार होता त्याच्या तुलनेनं हा बाजार सगळ्यात मोठा भरलेला आहे. बैल बाजार असेल किंवा खिलार गायचा संपूर्णच बाजार आज मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकताय बाजार कसा भरला आहे. आपला व्हिडिओ आपण कुठून बघताय कमेंट करून सांगा. आज आपण पार्ट्या म्हशी असतील, दुगल म्हशी असतील, मोरा म्हशी, पंढरपुरी म्हशी अशा संपूर्ण सर्व म्हशींची माहिती ग्राउंड रिपोर्ट घेऊन करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा आणि आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत पाहत आहात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. तर सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय आणि सर्वात मोठा बाजार म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातोय. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगा. आपण तर सर्वच व्हिडिओ कव्हर करत असतो मित्रांनो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कळकळीची विनंती आहे तुम्हाला. व्हिडिओ बघताय परंतु सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे काय होतंय प्रत्येक बाजारात तुम्हाला सर्च करावं लागतंय. तर जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा नोटिफिकेशन घंटा ऑटोमॅटिक दाबली तर येऊन जाईल. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया, जास्तीचा वेळ घालवायला नको. तर आज बाजार पण मोठ्या प्रमाणात भरलेला आहे, तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कराड.
कराड. बर, किती वेळ आहे म्हैस आहे?
हे समजा दुसऱ्या इथंच माल आहे बघा.
सगळा दुसऱ्या आता माल आहे.
हा,
बर दादा, कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये येते त्या म्हशी?
हे मुरा, म्हैसाणा, धुलिया, पंढरपुरी, दुगल.
बर बर, ही दोघं आहे यामधली.
हा हा, मधली दुगल आहे, ती पलीकडे पंढरपुरी आहे.
ही किती वेळ आहे म्हैस आहे?
हे दुसरं दुसऱ्या इथंच माल आहे.
सोळा दुसऱ्या येतात मला.
हा, हे पुढे पन्नास पंचावन्न, इकडे साठ पासष्ट सत्तर ऐंशी लाखच्या आसपास आहे म्हशी.
कितीपर्यंत सुटली? बर बर बर, लाखापासून ते पार पन्नास पर्यंत अशा म्हशी तुमच्याकडे मिळते त्या.
हा हाय हाय हाय. हा, बाजार आहे स्वस्त आहे, माल भरपूर आहे.
भरपूर आहे,
पाच सहा बाजारपेक्षाही बाजार माल गच्च झालेला आहे.
गज झालाय.
गिराक पण चांगला आहे, घेणार पण चांगला आहे आणि देणारला पण चांगला आहे.
हा हा हा, बर बर बर,
हा, पूर आले पण पाच हजार स्वस्त या मुलका सोलापूर भागातल्या माणसाला.
असं आहे का?
हा,
बरं बरं, ठीक आहे. आपला नंबर द्या मला.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौतीस बावीस त्र्याहत्तर.
हम्म हम्म, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार भैया, कुठल्या गावचं आहे?
मौज.
मौजचा आहे काय तुम्ही?
हा.
बर साहेब, किती येत आहे म्हैसाई?
दुसरे येते
दुसरे येत आहे. दाताला कसे
दाताला जुळले.
जुळले? मित्रांनो बघू शकता आपली गावरान म्हैस आहे.
गावरान म्हैस.
दुसऱ्या येत आहे. किती दिवस बाकी आहेत?
आठ दिवस घेते.
आठ दिवस.
हा, आठ दिवस.
बर, किती दूध दिले गेल्या वेळाला?
तीन तीन पिळे.
तीन तीन लिटर पिळले, पाच सहा लिटरच्या बोलीत मिळेल.
होय.
किती किंमत सांगता? साठ हजार.
साठ सांगतोय.
बघू शकताय शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे साठ हजार किंमत सांगितले. म्हैस बघू शकताय, अजून मोकळी आहे.
माझे
तर दाताला कशी म्हणलाय?
जुळलेले.
जुळले काय? फायनल द्यायची किंमत काय?
पंचावन्न देऊ फायनल.
पंचावन्न आले ते, पन्नासला प्लस आली का द्यायची का पंचावन्नच?
पंचावन्नच घ्यायचं.
बरं, तर पन्नास पर्यंत आली तरी बी द्यायची असं यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे, गावरान म्हैस आहे आपली, तीन साडेतीन तीन साडेतीन लिटर दूध द्यायची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकता. मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याण्णव तेहतीस पंच्याण्णव.
ठीक आहे, पन्नास पर्यंत सुटेल. ठीक आहे, धन्यवाद. भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
अकलूज.
अकलूज. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती वर्ष आहे रेडी?
दोन वर्षे.
दोन वर्ष. दात लावलाय?
आदत आहे.
आदत मध्ये. बरं, कुठली मोरा आहे काय?
हा, मोरा.
मोरा आहे. शेतकरी आहे ना तुम्ही नक्की?
शेतकरी.
बरं ठीक आहे. मित्रांनो बघू शकताय, रेडी काय हलायला तयार नाही. आपण तिचा चेहरा दाखवतो. किती किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार. मागितली आहे काय?
मागते.
हा, कितीपर्यंत?
सव्वीस सत्तावीस पर्यंत.
सव्वीस सत्तावीस पर्यंत मागणी झालेली आहे. सव्वीस पर्यंत मागितली आहे म्हणणं यांचं. शेतकरी जी रेडी आहे मित्रांनो मोरा. काय आहे तुमची अपेक्षा?
तीस हजार.
तीस आलं सोडाय. ठीक, मोबाईल नंबर द्या.
एक्क्याण्णव बहात्तर बासष्ट एकावन्न डबल झिरो.
हा एकावन्न डबल झिरो. मोरामध्ये येते.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. साहेब नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
शेटफळ.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती वेळात आहे म्हैस आहे?
पहिला रॉय.
पहिला रोज आहे. किती दिवस बाकी आहेत?
पंचवीस दिवस.
पंचवीस दिवस बाकी आहेत अजून. बरं, बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जे पंचवीस दिवस बाकी आहेत. मोरामध्ये येते. किती दूध चालेल पहिले आताला?
पहिल्या दहा लिटर पिळेल की.
एवढी चार चार तर आरामात चालेल.
दोन टायमाच पाच पाच लिटर पिळणार, जातीची आहे पक्की.
पिळणार. बर, कुठं आणली होती हिची आई?
हरियाणावरून आणलेली.
हा, त्यातला आहे काय? मग चालेल तेवढं. बर, किती आलं तर सोडणार आहे काय?
एक लाख रुपयानंतर सोडायची.
एक लाख सांगताय, एक लाख आलं तरच द्यायचे.
एक दहा सांगतो, एक लाख रुपयानंतर सोडायची.
बर ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव बावीस एकाहत्तर एकवीस पस्तीस.
हां, ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार. हो, कुठल्या गावचा आहे?
येवती.
हां, बरं, ही कुठल्या ब्रीडची रेडी आहे?
येवती. ही मुरातली आहे.
मोरा म्हणजे क्रॉस केलेला आहे काय दुगलमध्ये वगैरे?
हा हा, ही दुगलमध्ये ही मुरा आहे.
बर, ही मोरा आहे आणि ही दुगल आहे. हिची किती किंमत सांगताय?
दोन्हीचे वीस सांगतो.
दोन्ही वीस हजार. काय मागितले का?
मागितले.
कितीपर्यंत?
मागते ती एक नऊला मागते जोडी. नऊला दहा.
नऊ हजारला जोडी. काय झाले बाजारला आता? गच भरलाय बाजार.
नाही, आपण कुठे द्यायला लागलो, मागते कशी.
कशी मागते? तुम्ही शेतकरी आहे काय?
शेतकरी.
बरं, काय अपेक्षा किती आलं तर सोडाय?
पंधरा पंधरा.
पंधरा आला दोन्ही रेड्या द्या इथं. मित्रांनो बघू शकता, एक दुगल आहे, एक मोरा आहे. पंधरा हजार आल्या दोन रेड्या देणार आहे इथं. एक वर्ष सव्वा वर्ष आहे त्या.
नाही, अं, नऊ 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 दहा महिने जास्त.
बरं, म्हणजे वर्षाला गाठ आली आहे.
वर्षाला काय.
बरं ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न पंचेचाळीस पंचवीस.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद. साहेब तुमच्याकडले द्या, तुमच्याकडे रेडी आहे.
हम्म.
कुठल्या ब्रीडची आहे ती?
कासेगाव.
नाही नाही, ब्रीड कुठला आहे? गवळावर पंढरपूर आहे.
पंढरपूर पंढरपूर.
पंढरपूर आहे. चांगली खाणीतली रेडी आहे.
हम्म.
बरं, किती महिने किती वर्ष आहे?
ही प पावणे दोन वर्षाची.
पावणे दोन वर्ष आहे. दात लावलाय?
नाही अजून.
दात नाही लावला. चांगली सांभाळली बरं. जरा इकडे बघू शकता मित्रांनो, गट एकदम गुटगुटीत रेडी आहे.
बघा रेडी बघून घ्या. किती सांगता मामा किंमत हिची?
पंचवीस हजार सांगतो.
पंचवीस हजार. काय मागितलंय कोणी?
मागते ती अठराला.
कितीपर्यंत? अठराला मागितले. किती आलं सोडा देऊन?
हम्म. वीस आल तर सोळाशे शेवट.
वीस हजार आलं द्यायची. शेतकरी आहे तुम्ही?
हा.
द्या मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याण्णव.
हम्म हा हा हे कोणाकडलं आहे? त्यांच्याकडलं आहे. व्यापारी आहे ते. बरं ठीक आहे, राहू द्या. धन्यवाद मामा. शेतकरी मित्रांनो बघू शकताय आपण रेड्यांची माहिती घेतलेली आहे. हो साहेब, तुमच्याकडलं आहे कसं आहे, म्हणजे किती महिन्याचा आहे?
ठीक आहे, ती सव्वा वर्षाचा आहे.
हा, सव्वा वर्षाचा आहे. दात बीत लावला नाही ना?
नाही.
बरं, की कुठलं पंढरपूरमध्ये येते?
हा,
बरं, बघू शकता मित्रांनो, रेडी आहे ही पंढरपूरमध्ये येते. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. कितीपर्यंत सोडायची?
याच नऊ हजार सांग. मागाई
नऊ हजार किंमतच सांगत.
चार ला येतोय होय. सांगितलं तर येशील, मागितले नीट तर देऊ. <laughs>
काय आलं भाई आप? बरं, काय नऊ हजार किंमत सांगताय, कितीला मागते ती?
हा, मागते चार हजार पाच हजार
होय, चार आणि पाच हजारला देऊन कसं चालायचं?
मग मागते ते. हा, मागितली व्यवस्थित तर देऊ. हा, माग सांगितलं की व्यवस्थितच सांगितलं. आता नऊ हजार सांगितल्यावर तुम्ही चार हजाराला मागताय म्हणजे तुम्ही घेणार नाही. हा, आठ हजार रुपये साडेचार ला कोंबडी देईना तीन रेडी देतोय होय. सोडून दिली तर जाईल तर की हिंडायला कुठं. आणि मग असे मागितल्यावर काय देतोय? हा, पाचला सकाळी खाली उतरल्या उतरल्या मागते खाटक मग रोखच आहे बाजार काय. आणि नाही दिलं तर काय पळून जात नाही कोण. रोज बाजारात यायचं आहे. पळून गेल्यावर काय नाही पैसे दिले
मोबाईल नंबर दिला?
नाही येत नाही सांगतो मला अंगठ्यावर.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा. पंढरपूर येत्या काय?
हा प्युअर पंढरपूर.
हो, प्युअर पंढरपूर. साहेब जरा इकडे या.
जरा सारखं आहे.
तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, पंढरपुरी म्हशी आहे दोन्ही. किती वेळ येत आहे साहेब?
एक पहिला एक दुसऱ्याला आहे.
ही दुसऱ्या येतात आहे. बर, तर बघू शकताय दुसऱ्या येतात आहे. जरा पुढे घ्यायला.
हे जरा पुढे घे.
तर बघू शकताय दुसऱ्या येत आहे म्हैस आहे. फिरवा तिचा चेहरा दाखवू जरा, चेहरा दाखवू इकडे फिरवा. किती किंमत सांगताय साहेब?
हे एकतीस.
एकतीस. पळते गाडी मागवलं, सगळी शिकवलेले.
हा, गाडी मग सगळं सगळं शिकलेले.
बर, कितीपर्यंत द्यायची फायनल?
फायनल एक दहा पर्यंत जाणार.
बरं, लाख आहे पूर्ण. किती किती दूध देते?
हम्म हे अकरा लिटर दूध आहे.
दूध दूध किती देते? अकरा लिटर दूध आहे. दूध आहे बोलीत भेटेल.
हम्म
बर, आणि हिचं कसं आहे?
हे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार आहे. ही हिला बी शिकवण आहे सगळी.
हिला सात लिटर दूध आहे.
बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ दोनशे पंचावन्न सातशे पाच.
ठीक आहे, चालते, करा गिराय, काय अडचण. तर बघू शकता मित्रांनो, या पंढरपुरी म्हशी आहे त्या. आणि शिकवणीतल्या म्हशी आहेत बाबा, ह्यांना गाडी मागं पळायची सगळं वळण आहे, बरोबर आहे?
होय होय, पळते एकदम.
बरं, काय नाव आहे तुमचं?
विजय शिंदे.
शिंदे, मंगळवेढा.
हा मग.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
पेनूर.
पेनूर. किती वेळ येत आहे म्हैसाई?
म्हैस गाय चौथी येतात.
हा, चौथ्या येत आहे. दाताला संपली असणार आहे.
नाही नाही, कर्जात आलं.
हाय काय कडदात? बर, किती दूध दिले गेले आताला?
पाच.
पाच.
हम्म.
किती दिवस बाकी आहेत अजून?
बाकी राहिले तर आता वरचे दिवस.
पंढरपूर आहे काय?
हम्म.
किती किंमत सांगतो?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
आणि व्यवहारला बसल्यावर काय एक साठ पर्यंत सुटेल?
काय होईल कमी जादा. हा.
साठला सुटेल. बघू शकता मित्रांनो, चांगली म्हैस आहे, साठ पर्यंत सुटेल असं यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी आहे, व्यापारी?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे.
हम्म.
बरं, काय विकता हिला? काय विकताय?
काय आता अडचण असते पण हा.
अडचण खोडबीड काय तसली नाही?
हे बे- काय नाही, मिळून पैसे.
खात्रीशीर नंबर बिंबर जर तुमचा दिला तरी बी काय अडचण नाही, फसवणूक नाही, काय लोखंड खाणं तसली काय भानगड.
हा, चालतंय चालतंय चालतंय. काय नाही काय नाही काय तसलं काय काय नाही.
बरं, द्या मोबाईल नंबर तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ अडोतीस अठ्ठावीस झिरो दोन.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
हम्म, धन्यवाद.
ते रेड कोणाकडला आहे? तर बघू शकता मित्रांनो, ही रेड आता वर घ्यायचं काम चालू आहे. बरं, राहू द्या बाया, या तुम्ही इकडे या. मी लाव मी लावतो ना इकडे या.
वर आहे की वर राहू दे, हा.
नको. बरं, सर कुठल्या गावचं आहे?
वर खाली खाली.
कुठल्या गावचं आहे गाव?
हा, माळशिरस.
माळशिरस.
चल चल चल.
दाताला कसा आहे रेड?
हा, अं, सहा दादा.
रेड कसा दाताला? सहा दात आहे का? पंढरपूर आहे का?
हा हाय.
का काय क्रॉसमध्ये आहे काय?
Cross cross Pandharpur cross.
पंढरपूरला क्रॉस आहे काय? किती किंमत सांगता ही?
ते सांगाय पासष्ट सांगतो.
पासष्ट हजार. काय मागितले का?
मागते ती.
कितीपर्यंत?
अं, दोन कमी पन्नास, तीन कमी पन्नास पर्यंत मागते. कोण पंचेचाळीस ला मागते.
ही टकरी टकरीला चाललं?
अरे टकरेल नाही, आपण लावलीच नाही हो काय.
आता तुम्ही फक्त ब्रिडिंगसाठी वापरले?
हा हा, ब्लेडिंग.
ब्रिडिंग. बर, काय होईल द्यायची किंमत एक सांगा.
ते जी दिवस साठला शेंडी लावून.
साठला शेंडी लागली आहे द्यायची.
हा हा, आता सायदच झाला.
दाताला कसं आहे म्हणला? आता साय दाती झालेला. बर, ठीक आहे. आपला नंबर द्या.
पंच्याहत्तर एकोणसाठ त्रेचाळीस सव्वीस तीस.
हा हा हा, झालं. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कसा भरलाय आज. बऱ्यापैकी बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे गेल्या बाजारच्या तुलनेनं किंवा गेल्या पाच सहा बाजारच्या तुलनेनं.
तेव्हा गिरायकच चा व्यवहारच चालू आहे आमचा.
पावसामुळे असेल किंवा यामुळे असेल, ती रेड्याचा व्यवहारच चालू आहे.
हा, व्यवहारच चालू आहे काय बाबा.
केवढ्याला मागते ती?
हे मागच्या ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ला मी त्यांना म्हणलंय साठ ला शेंडी लावून.
बर बर, तुम्ही अजून राहिला व्यवहार. तर बघू शकताय मित्रांनो, बाजार गच खचाखच भरलेला आहे आजचा बाजार.
हा,
सगळेच बाजार मोठ्या प्रमाणात भरले आहेत.
हे काय इकडे दिसत नाही होय सीतारामच्या लावले.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा मित्रांनो.
हा,
आपण बरेच कष्ट घेऊन इथपर्यंत येऊन व्हिडिओ काढतोय.
काय तिकडे कोपऱ्यात गिरायकच नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा, घर बसल्या संपूर्ण माहिती मिळून जाईल.
जावा.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.